सात ग्रुपच्या माध्यमातून वेगवेगळ्या पातळ्यांवर मुश्रीफ कुटुंबाचा प्रभावी प्रचार. सासू, सून, नणंद भावजय, मुलं आणि नातवंड प्रचार कार्यात अग्रेसर. मुश्रीफसाहेब आमच्याहून तुमचे जास्त, मतदारसंघातील महिलांची गोड तक्रार. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे अख्खे कुटुंब प्रचार मोहिमेत उतरले असून सात वेगवेगळ्या ग्रुपच्या माध्यमातून प्रचाराचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. सौ सायरा मुश्रीफ, त्यांच्या तीन सुना, मुलगी आणि नातवंडासह प्रत्येकजण सकाळपासून रात्री उशिरापर्यंत मतदारसंघात संपर्क साधतायत. सौ सायरा मुश्रीफ आणि सौ नबीला आबिद मुश्रीफ सकाळी आठ वाजता प्रचारासाठी घराबाहेर पडतात. महिलांच्या हळदी कुंकू कार्यक्रमापासून ते वैयक्तिक भेटीगाठीपर्यंत रात्री उशिरापर्यंत त्यांचा दौरा सुरू असतो. आतापर्यंत त्यांनी बिद्री, बोरवडे आणि उत्तूर मतदारसंघातील गावांचा दौरा पूर्ण केलाय. सौ सबीना साजिद मुश्रीफ आणि सौ निलोफर मतीन मनगोळी यांनी कडगाव गिजवणे, सेनापती कापशी, खोरा आणि करंबळी धामणे परिसरात महिलांशी संपर्क साधत प्रचाराचा भर दिलाय. प्रचाराच्या सातही ग्रुपची खास गोष्ट म्हणजे दुपारचं जेवण झाडाखाली शेतात भाकरी, झुणका, दही आणि खरड्याचा साधा स्वयंपाक हा त्यांच्या सहभोजनाचा अविभाज्य भाग आहे. कार्यकर्त्यांना त्रास होऊ नये यासाठी ही योजना आखण्यात आली आहे. प्रत्येक कार्यक्रमात महिलांनी मुश्रीफ साहेब आमच्याहून तुमचे जास्त अशी गोड तक्रार करत त्यांच्या कामाबद्दल आपुलकी व्यक्त केली आहे.